paratwada शहरालगत सुरू असलेल्या पंडित मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेत paratwada शहरातील विविध सामाजिक संघटना निस्वार्थ भावाने इथे आपली सेवादास्य देत आहे. नाश्ता, पाणी, थंड पेय अशा विविध वस्तू या भाविकांसाठी अत्यंत निर्मोही भावनेने वितरित केल्या जात आहे.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
शिवमहापुराण कथास्थळी 5 मे पासून achalpur taluka chemist and druggist या असोसिएशनच्या वतीने जलसेवा या ठिकाणी सेवा दिल्या जात आहे. त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊ.
ओम नमः शिवाय. आज paratwada येथे मागील 6 तारखेपासून सुरू झालेल्या या शिवमहापुराण कथेमध्ये achalpur taluka chemist and druggist संघटनेच्या इथे ORS, glucose आणि इमर्जन्सीत लागणाऱ्या औषधीचा साठ्याचा वितरण इथे आमच्या सगळ्या केमिस्ट संघटनेकडून होत आहे. यामध्ये आमचे सर्व केमिस्ट भरपूर स्वतःच्या तन मन धनाने इथे सेवा देत आहेत. रोज सकाळी 6 वाजतापासून हा स्टॉल सुरू होतो तर दुपारी 3 वाजेपर्यंत अविरत हा स्टॉल सुरू राहतो. याच्यामध्ये आमच्या केमिस्ट संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य यांनी भरपूर प्रमाणात सेवा दिलेली आहे. सोबतच केमिस्ट परिवारातले छोटे बालक आपण पाहू शकता, तिथे छोटे बालकसुद्धा इथे सेवा देत आहेत. मनापासून सेवा सकाळी जे 6 साडेसहाला येतात तो 3 वाजेपर्यंत. याच्यामध्ये आम्ही ORS पावडरचं मुख्यतः वितरण करत असतो. त्याच्या मागचं कारण असं आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, शरीरातलं पाणी कमी होण्याची समस्या प्रत्येक भाविक भक्ताला होत असते. ती पाण्याची कमतरता सलाईनद्वारे किंवा ORSद्वारे पूर्ण केल्या जाऊ शकते. इनिशियल स्टेजवर ते ORSद्वारे पूर्ण होऊ शकते. त्याचा आम्ही त्याच प्रकारची सेवा इथे लोकांना देत आहे. ORS रोजचे कमीत कमी 3-1 हजार पाऊच ORSचे आम्ही इथे लोकांना देतो. 200 ते 300 पाण्याच्या कॅन या सुद्धा आम्ही इथे वाटप करतो. इमर्जन्सीमध्ये मेडिसिनचा सुद्धा इथे टॅबलेट सायरपचे सुद्धा इथे आम्ही वितरण करत असतो. आणि जास्तीत जास्त सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा जास्तीत जास्त ORSचा इंटेक करावा, जेणेकरून त्यांची तब्येतीला बिघाड होणार नाही. सोबतच इमर्जन्सी सर्व्हिस म्हणून डॉक्टर्स लोक सुद्धा इथे हजर आहेत. हे सगळे आमचे केमिस्ट बंधू इथे रोज सेवा देतात. यांचे सर्वांचे धन्यवाद.
ओम नमः शिवाय.
paratwada शहरात सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेच्या अनुषंगाने पहिल्या दिवसापासून जय झुलेलाल सेवा समितीच्या वतीने येणाऱ्या भक्तांसाठी दररोज थंड पाणी आणि सोबतच नाश्त्याचं वितरण या ठिकाणी केल्या जात आहे. शहरातील सिंधी समाजाच्या प्रत्येक घरातून या ठिकाणी या सेवेसाठी प्राधान्य दिल्या जात आहे. येणाऱ्या भक्तांना या उन्हात पाण्याची आवश्यकता पाहता थंड पाणी आणि सोबतच नाश्ता या ठिकाणी अत्यंत विनम्रपणे ही सेवा शहरातील सिंधी समाजाच्या वतीने दिल्या जात आहे. paratwada शहरालगत असणाऱ्या सावडी दातुराच्या या परिसरात गेल्या 5 मे पासून शिवमहापुराण कथा सुरू आहे. कथेच्या पहिल्या दिवसापासून achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकरी, संचालक, अडत्या व्यापारी, हमाल मापारी यांच्या माध्यमातून दररोज येणाऱ्या इथे भक्तांसाठी नाश्त्याची व्यवस्था केली जात आहे. या ठिकाणी नेमकी काय व्यवस्था आहे ते आपण इथे व्यापाऱ्यांकडूनच जाणून घेऊ.
सवेरे 6 बजे से नाश्ते की व्यवस्था निःशुल्क शिव प्रसादी के नाम से हम चला रहे हैं. पहले दिन हमारा चावल पुलाव, उसके बाद में दूसरे दिन चना मसाला, तीसरे दिन हमने पोहा दिया है, चौथे दिन अभी खिचड़ी, उसके बाद में उपमा और आखिरी दिन हलवे का प्रसाद. सबको आपको लेना है. आप सजन सब भक्त सब आइए, प्रसाद लेके जाइए.
सेवा दे रहे हैं बहुत बढ़िया. कृषि उत्पन्न बाजार समिति के सभी अड़ते व्यापारी मिलके सब सहयोग कर रहे हैं और
बड़ा आनंद आ रहा है सहयोग में.
श्री शिवाय नमस्ते.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
आम्ही मल्हाऱ्यावर, उत्तम शेळके माझं नाव आहे. ही सेवा चांगली देत आहेत भक्तगणांना, त्यामुळे आम्ही सर्व भक्तगण मल्हाऱ्यावरून आलेलो आहो, अजून खेड्यापाड्यावरून आलेलो आहो. या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आभारी आहो. धन्यवाद.
बाजार समितीतर्फे जो शिवमहापुराणचा कार्यक्रम जो चालू आहे, या कार्यक्रमामध्ये मी फक्त सेवा देण्याचं काम करतो. आयोजनामध्ये आमची सगळी या अगोदर बोललेली टीम आहे आणि रोज वेगळा वेगळा 30-35 हजार लोकांचा इथं प्रसादाचा कार्यक्रम रोज आहे आणि तो 11 वाजेपर्यंत, 6 वाजतापासून सुरुवात होते, 11पर्यंत चालतो.
आपण सध्या शिवमहापुराण कथास्थळी आहोत. गेल्या 5 मे पासून सुरू असलेल्या शिवमहापुराण कथास्थळी हजारोच्या संख्येने दररोज भाविक ही कथा ऐकायला येत आहे. या भर उन्हातही कथा ऐकायला येणाऱ्या भक्तांसाठी एक काहीतरी सेवा देण्याच्या उद्देशाने achalpur तालुक्यातील गवळी समाजाच्या वतीने दररोज निःशुल्क मठ्ठा वितरणाचाही सेवा दिल्या जात आहे. लहानापासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येक जण या मठ्ठ्याचा लाभ घेत असून उन्हात त्यांच्यासाठी हा मठ्ठा अत्यंत सोयीस्कर ठरत आहे. माझ्यासोबत गवळी समाजाचे काही पदाधिकारी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकूया.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. मागील 6 तारखेपासून संपूर्ण गवळी समाज म्हणजे मेळघाटमधील धारणी तालुका, चिखलदरा तालुका, त्याचबरोबर achalpur तालुका, आपला चांदूर तालुका असेल, म्हणजे amravati जिल्ह्यामध्ये जेवढाही गवळी समाज आहे, सर्व गवळी समाजाकडून मागील 6 तारखेपासून म्हणजे जेव्हापासून शिवपुराण सुरू झालेले आहे तेव्हापासून आमच्या समाजातील काही वरिष्ठ लोकांच्या संकल्पनेतून आपण इथे सर्व शिवभक्तांना मोफत मठ्ठा वाटप करण्याची संकल्पना इथे घेऊन आलेलो आहोत. आणि दररोज जर आपण विचार केला तर या ठिकाणी पूर्ण मेळघाटातून म्हणजे 4-5 तालुक्यामध्ये जेवढा गवळी समाज आमचा राहतो त्या सर्व गवळी समाजाकडून दररोज 1500 ते 1600 लिटर मठ्ठा आपण इथे वाटप करण्याचा, तो पण मोफत, निःशुल्क, कोणतेही पैसे न घेता, कोणत्या लोकांकडून शुल्क न आकारता आपण इथे मठ्ठ्याचा मोफत जो वाटप आहे तो सुरू आहे. आणि हा वाटप म्हणजे कथा संपेपर्यंत आपण वाटप हा शेवटपर्यंत जो आहे तो सुरू ठेवणार आहोत.
शिवाय नमस्तुभ्यम. आमच्या इथे 6 तारखेपासून गवळी समाज संघटनेतर्फे निःशुल्क मठ्ठा वाटप, म्हणजे भक्तांना ज्या गोष्टीची गरज आहे त्याकरता त्यांना आपण मठ्ठ्याची खूप आवश्यकता आहे. उन्हीचा टाईम आहे म्हणून त्यांना गवळी समाज संघटनेतर्फे निःशुल्क मठ्ठा वाटप चालू आहे. त्याकरता मी माझ्या सर्व गवळी समाज संघटनेचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे माझ्या वतीने आणि माझ्या सर्व समाजाच्या वतीने आभार मानतो. त्यांनी असंच सहकार्य करावं आणि वेळोवेळी जी गरज असते भक्तांना त्या गरजेची पूर्तता करावी.
पुराण कथास्थळी अनेक स्टॉल लागलेले आहेत. सुप्रसिद्ध अनेकांची दिसून येत आहे. नेमक्या कथेची काय आहे आपण जाणून घेऊ आणि शेव कचोरी तयार करणारे आपल्यासोबत आहेत, त्यांची मंडळी जाणून घेऊ.
शिवमहापुराण कथेत आलेल्या सर्व भाविक भक्तांना माझ्याकडनं श्री शिवाय नमस्तुभ्यं. आमची शेगाव कचोरी ही वडिलोपार्जित कचोरी आहे. ती फक्त महाराष्ट्रात, विदर्भात नव्हे तर पूर्ण संपूर्ण भारतात जगप्रसिद्ध कचोरी आहे. या कचोरीची खासियत अशी आहे की या कचोरीचं नाव आमच्या गजानन महाराजच्या नावाने जोडलेलं आहे. त्यामुळे आमच्या शेगाव कचोरीची प्रसिद्धी खूप आहे. फक्त शेगाव कचोरी ही नावानेच ओळखली जाते.